मराठा आरक्षणावरून असा सामना रंगलेला असताना आपण अभ्यासकांचं काय म्हणणं ते पाहूया. महाराष्ट्रात कुणबीच्या सापडलेल्या नोंदीवरून मराठवाड्यातील मराठा कुणब्यांची फसवणूक होत असल्याचा आरोप मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी केलाय. ज्या मराठवाड्यानं आरक्षणासाठी लढा उभारला त्याच मराठवाड्यातील अवघ्या 5% मराठा कुणब्यांच्या पदरात आरक्षण पडणार आहे. पाहूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
मराठवाड्यातील मराठ्यांची फसवणूक. मराठवाड्यातल्या फक्त 5% मराठ्यांना आरक्षण मिळेल, मराठा आरक्षण अभ्यासकांचा दावा. कुणबी नोंदीवरून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं शक्य होईल या हेतूनच सरकारनं शिंदे समिती गठीत करून कुणबी नोंदी तपासणीला सुरुवात केली. आतापर्यंत राज्यभरात 54,81,000 नोंदी सापडल्यात. त्यात कोकणातील आणि विदर्भातील कुणबी यांच्या नोंदी मोठ्या प्रमाणात आहेत. पण त्या नोंदींच्या आधारे विदर्भ आणि कोकणातले कुणबी मराठे हे आधीपासूनच आरक्षणाचा लाभ घेत आहेत. तर केवळ 28,000 नोंदी या मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात सापडल्यात. त्यामुळे राज्यभरात लाखोंच्या संख्येनं सापडलेल्या नोंदी या आरक्षण आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या मराठवाड्यातील मराठा कुणब्यांना फायदेशीर ठरणार नाहीत, असा दावा मराठा आरक्षणाचे अभ्यासक डॉक्टर बाळासाहेब सराटे यांनी केला आहे.
म्हणजे खरं म्हणजे आधी हा आकडा 30 लाख 35 लाखापर्यंत होता आणि अचानक तो 2 दिवसात एकदम 54,81,000 झाला. म्हणजे नोंदीचा आकडा फुगवून दाखवणे याच्यात सरकार जनतेची फसवणूक करते ही वस्तुस्थिती आहे.
बाळासाहेब सराटेंच्या मते शिंदे समितीनं ज्या कुणबी नोंदी तपासल्या त्यात विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रात ज्यांनी यापूर्वी कुणबी दाखले घेतले अशा मराठ्यांचाही समावेश आहे. ज्या मराठा कुणबी समाजाला कुणबी दाखले मिळत नव्हते अशा नव्यानं प्राप्त झालेल्या नोंदी किती याचा नेमका आकडा सरकारकडून सांगितला जात नाही. सापडलेल्या नोंदींमध्ये ऑक्टोबर 1967 पूर्वीच्या कुणबी नोंदी जास्त नाही आहेत. शिवाय मराठवाड्यातल्या कुणबी नोंदींचा आकडा हा अत्यल्प आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या केवळ 5% मराठा समाजालाच आरक्षणाचा लाभ मिळू शकेल. पण मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या जरांगे पाटलांचं मत मात्र वेगळं आहे.
म्हणजे मराठवाड्यातला समाज ज्याच्यासाठी एवढं मोठं आंदोलन झालं, ज्याच्यासाठी पूर्वी पण मोर्चे निघाले आणि इथला समाजाचा जो गंभीर प्रश्न आहे त्याच्यावर तर सरकार काही लक्षच देत नाही.
जरी मराठवाड्यातून लढा उभा राहिला असता तर मराठवाडा का महाराष्ट्र अखंड महाराष्ट्राच्या बाहेर नाही आणि महाराष्ट्रातले मराठे हे वेगळे नाहीत आणि ती संस्कृती मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या नाही, महाराष्ट्राच्या सुद्धा नाही. सगळे भाऊ आपलेच आहेत, कोणाला होण्या मिळत आहे ना मिळणार आहे. हा, हे खरं आहे की मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात, ते सरकारच्या कानावर आम्ही 2 दिवसापासून टाकलेलं आहे की इथले काही अधिकारी जाणून बुजून पुरावे शोधत नाही आहेत आणि निरंक म्हणून अहवाल देतात, म्हणजे इथं नोंदीच नाहीत असा अहवाल देत आहेत, त्यांचा बंदोबस्त करा.
ही सगळी परिस्थिती लक्षात घेता मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जातीचे दाखले देण्यासाठी काही जुन्या अहवालांचा आधार घेता येईल असं सराटेंना वाटतंय. 1955 साली नेमलेल्या पहिल्या राष्ट्रीय मागासवर्ग आयोगानं म्हणजेच कालेलकर अहवालानं मराठवाड्यातील मराठा समाजाचा मागासवर्गांच्या यादीत समावेश केला होता. उर्वरित महाराष्ट्रातील मराठा समाजाचा मात्र मागासवर्गात समावेश नव्हता. तर महाराष्ट्रात सामील होताना मराठवाडा हा एक अतिमागास प्रदेश असल्याचं 1953च्या नागपूर करारात नमूद आहे. त्यामुळे भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 371(2) अन्वये मराठवाड्यातील जनतेच्या सामाजिक आणि आर्थिक न्यायासाठी विशेष तरतूद करण्याचा शासनाला अधिकार आहे. मराठवाड्यातील मराठा कुणबी समाजात साक्षरतेचं प्रमाण नगण्य असल्यानं 1967 पूर्वीच्या काळातील शैक्षणिक नोंदी उपलब्ध नाहीत. याशिवाय मराठवाड्यात मराठा कुणबी समाजाची लोकसंख्या सुमारे 45% आहे. या विभागात मानव विकास निर्देशांक, दरडोई उत्पन्न, कृषी सिंचनाचं प्रमाण, शहरीकरण, शिक्षण सुविधा आणि शासकीय सेवेतील भरतीचं प्रमाण सातत्यानं Maharashtra राज्याच्या सरासरीपेक्षा कमी आहे. याशिवाय ब्रिटिश सरकारनं केलेल्या 1881च्या सर्वंकष जातवार जनगणनेत हैदराबाद संस्थानात म्हणजेच आताच्या मराठवाड्यात मराठा जातीचा उल्लेख नसून केवळ कुणबी जातीची नोंद आहे. कुणबी नोंदींच्या आधारे राज्यातल्या मराठ्यांना सरसकट ओबीसी आरक्षणाचा लाभ देता येणार नाही ही राज्य सरकारची भूमिका आहे.
मी आधी सांगितलं आहे, त्यांच्याकडे जाऊन बसलो होतो मी 4 वेळा, त्यावेळी त्यांना सांगितलं होतं स्टेजवरून की सरसकट देणं हे कदापि शक्य नाही आहे. आता जेवढे आपल्याला त्या ठिकाणी दाखले काढता आले कुणबी समाजाचे तेवढे आपण काढलेले आहेत, तेवढ्या लोकांना आपण सर्टिफिकेट देतोय. पण कुठल्या कायद्यानुसार देणार, कुठल्या नियमानुसार देणार, हाही मोठा प्रश्न आहे.
अशावेळी नोंदी मिळालेल्या कुटुंबांच्या वंशजांनाच आरक्षणाचा लाभ मिळू शकणार आहे. पण मराठवाड्यात कुणबी जातीच्या अत्यल्प नोंदी आढळल्यात, त्यामुळे मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभारणाऱ्या मराठवाड्यातील मराठ्यांनाच आरक्षणापासून वंचित राहावं लागण्याची शक्यता अधिक आहे. Doctor Madhav Savargave, Saam TV news, Chhatrapati Sambhajinagar.